बघूयात. बजेटच्या दिवशीच व्यावसायिक सिलेंडरचे दर चांगलेच वाढलेले दिसत आहेत. व्यावसायिक सिलेंडरच्या दरामध्ये चौदा रुपयांनी वाढ झाली आहे. घरगुती एलपीजी सिलेंडरच्या किमतीमध्ये सध्या तरी कोणता बदल झालेला नाहीये. मुंबईमध्ये व्यावसायिक सिलेंडरची किंमत आता एक हजार सातशे तेवीस रुपये इतकी झालेली दिसते आहे. हिवाळ्यामध्ये वाढलेली मागणी आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमधल्या किमती वाढल्यात आणि त्यामुळे या सगळ्याचा परिणाम म्हणून एलपीजी सिलेंडरच्या किमतींमध्ये सुद्धा ही वाढ झालेली दिसते आहे. शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी आहेत सध्या आपल्यासोबत. शिवाजी, बजेट सादर होणार आहे त्याच दिवशी व्यावसायिक गॅस सिलेंडरचे दर वाढलेले कळतायत.
खरं आहे यामिनी, जर आपण पाहिलं तर एलपीजी सिलेंडरचे जे दर आहे ते चौदा रुपयाने आजपासून वाढणार आहेत आणि हे कमर्शियल सिलेंडरसाठी असणार आहेत.
हम्म.
घराच्या म्हणजे घरात घरगुती सिलेंडर आहेत यामध्ये कुठलीही वाढ आणि बदल होणार नाहीये. मात्र आजपासून चौदा रुपयांनी ही किमती वाढलेल्या आहेत, त्यामुळं जे कमर्शियलच्या ठिकाणी आपल्याला खाद्यपदार्थ मिळतात त्या ठिकाणच्या किमतीमध्ये देखील वाढ होऊ शकते.
हम्म. हम्म.
कारण सिलेंडरच्या किंवा इंधनांच्या किमती वाढल्या तर त्याचा परिणाम इतर गोष्टीवरती होत असतो. त्यामुळं आता आंतरराष्ट्रीय बाजार आणि वाढती मागणी यामुळे ह्या किमती वाढलेल्या आहेत.
बरोबर.
याच्या किमती याच्यापेक्षाही कदाचित जास्त वाढल्या असतील, मात्र निवडणुकीचा कालावधी आहे त्या दरम्यान ह्या फक्त चौदा रुपयांनी वाढलेल्या आहेत आणि येत्या काळामध्ये निवडणुकांच्या तोंडावरती एलपीजी घरगुती सिलेंडरच्या किमती वाढवू नये म्हणून सरकार सातत्याने प्रयत्न करताना पाहायला मिळते.
हम्म. हम्म.
मात्र निवडणुकांनंतर जर ही परिस्थिती राहिली तर भविष्यामध्ये घरातील एलपीजी सिलेंडरच्या किमती वाढू शकतात.
हम्म. ठीक आहे. अगदी धन्यवाद शिवाजी या अपडेटसाठी.